हे चिकन थाळी आहे 200 रुपये आहेत. कशी प्रॉनची प्लेट? ही बघा, ही 200 रुपयाला आहे. शिंपले थाळी आहे, बांगडा थाळी 40 रुपयाला 100 ग्राम. आणि हे काय आहे अख्खा? 70 रुपये अर्धा किलो.
मालवणी हा 200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो. घावणे पीठ आहे 50 रुपयाला. हे तांदूळ 130 रुपयाला आहे.
मोदके आहेत.
अच्छा, मुतके आहेत किती? अच्छा, हे 100चे 4.
शार्क मासे आहेत.
80 रुपये पाव.
आणि साधी पाहिजे.
ताटातील आंबा पोळी 100 रुपयाला आहे ना. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मालवणी जत्रेला आणि ही जत्रा चालू आहे काळा चौकीला अभुदयनगरमध्ये शहीद भगतसिंग मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 29 डिसेंबर 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. हा गेट आहे मालवणी खाद्यपदार्थ सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी, शाखा क्रमांक 205. हे बघा, हे मैदान आहे काळा चौकीला आणि आपण आता आत जाऊया. हे बघा, आपण आता आत आलोय आणि या साईडला बघू शकतो स्टॉल आहेत आणि इकडे आपण बघू शकतो सगळी बालनगरी आहे. हे बघा, या साईडला बालनगरी आहे आणि सुरुवातीला आपण स्टॉल बघतोय. इकडे जो स्टॉल आहे ना, हे बघा 10 रुपयाला सेल आहे, काही घ्या 10-10 रुपयाला इकडे. हे बघा, हे सगळे प्रोडक्ट आहे 10-10 वाले. हे बघा, इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे 10 रुपयाला आहे, ते पण 10ला आहे. हे बघा, किचन 10 रुपयाला आहे. हे बघा, हे पण किचन 10 रुपयाला आहे. इकडे 10-10 वाले प्रोडक्ट आहे, यातलं काही घ्या. आणि समोर आपण बघू शकतो, समोर चाट मसाल्याच आहे, चिंच, इमली. हा जो एक स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो एक बॅगचा स्टॉल आहे इकडे. हे बघा, कसं आहे ताई हे बॅग?
स्लिंग बॅग आहे 100ला आहे.
ही 100ला आहे काय?
ही पण 100ला आहे आपल्याकडे.
ही पण 100ला आहे.
हे पाउचेस 50ला आहेत, 50ला आहे.
हे पाऊच कितीला आहे? हे 50 रुपयाला आहे.
हे 20 रुपये.
हे 20 रुपये.
हे 100ला आहे कॉईन पर्स.
हे पण 100 रुपयाला आहे.
हे पण 100ला आहे.
100,
या पण एक नवीन आलेत वारली पेंटिंगच्या, ते 100ला आहेत.
100ला आहे.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
अच्छा, हे पण 100-100 वाले आहेत काय?
हो, हे फक्त हे 200 200 वाले.
अच्छा, हे 200 वाले आहेत काय?
हो, 200 वाले.
ठीक आहे. आणि काय ज्वेलरी पण आहेत काय?
ज्वेलरी पण.
अच्छा, चालेल, thank you. इकडे आहे ना स्वीट्स आहे आणि या साईडला आपण स्टॉल बघतोय. बघा, समोरच आहे ना कुल्फीचा स्टॉल आहे, 20-20 रुपयाला कुल्फी आहे. आणि या साईडला पण आपण बघतोय सगळे. हे बघा, इकडे पण पूजेचे साहित्य आहेत, अगरबत्ती आहे. हे बघा, स्वामींची फ्रेम आहे, सुंदर आहे, लॅमिनेशन केलेलं आहे पूर्ण.
पूर्ण लॅमिनेशन मध्ये आहे. हे असंच राहणार आहे, फक्त ओल्या कपड्याने साफ करा, डस्ट वगैरे आले बाकी काही करायची काही गरज लागणार नाही, काय नाही.
असंच राहणार ना? कितीला ही?
ती 300ला आहे. आणि याच्यामध्ये ही दुसरा प्रकार आहे, हा 450ला आहे.
300.
हे पण फुल्ली लॅमिनेशन आहे.
अच्छा, ही 450 रुपयाला.
सुंदर आहे हा.
ते 450.
छान.
असे देव ठेवायला स्टेप्स,
स्टेप्स पण आहे, आसन पण आहे, टेबल पण आहे, पाट पण आहेत,
छोटे छोटे पार्ट आहेत.
हे कसं आहे हो?
70 रुपये.
सगळं काही आहे. आणि हा बघा, हा इकडे एक प्रोडक्ट आहे, सगळी किचन प्रोडक्ट आहे. कशी आहे ही जाळी?
100 रुपयाला.
100 रुपयाला आहे. हे कसं एक चॉपर?
हा 120 रुपयाला 2 in 1 चॉपर.
120 रुपयाला 2 in 1 chopper आहे.
हा
हे मसाजचं कसं आहे?
मसाजचा फिंगर मसाज आहे, 100 रुपयाला आहे बघा.
100 रुपयाला.
त्याच्यामध्ये आपल्या बोटांमध्ये मुंग्या वगैरे येतात ना नॉर्मली, यांना फक्त तुम्हाला असं करत राहायचं, रोटेट करून मस्त तुम्ही फिंगर्सला रिलॅक्स करता.
अरे वा, आराम पडतोय रे. कितीला आहे ते?
हे 100 रुपयाला.
100 रुपयाला. अच्छा. लायटर
हा USB gas lighter आहे. याला तुम्ही एकदा चार्ज केलं ना, याने तुम्ही देवाजवळचा दिवा, अगरबत्ती, धूप, धूपस्टिक किंवा मेणबत्ती काही असं हे बघा 2 मिनिटात जाऊन दे.
कितीला आहे?
हा 250ला येतो. यांना फक्त तुम्हाला अर्धा तास चार्ज करायचं, त्याच्यानंतर मस्त 7 ते 8 दिवसापर्यंत याची चार्जिंग चालते.
250 रुपयाला.
वरून हे पाण्यात पडलं, खाली पडलं, काही फरक पडत नाही. ही पूर्ण मेटल बॉडीमध्ये तुम्हाला कव्हर राहतं विथ वॉटर रेजिस्टन्स.
ओके, अच्छा, चल, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, फोंडा घाट लोणचे सेंटर आहे आणि इकडे आपल्याला सगळ्या प्रकारचे लोणचे बघायला मिळतात. हे लसूण लोणचं आहे, हे लिंबाचं आहे, हे करवंद आहे, हे मिरची आहे, हे बघा, हे आंब्याचं आहे आणि हे आंबा गोड आहे. कसं आहे ताई?
100 रुपये पाव किलो, 40 रुपये 100 ग्राम.
100 रुपये पाव किलो. म्हणजे कोणत्याही यातलं का?
घ्या घ्या.
हा बघा, हा आवळा आहे, अख्खा आवळा आहे हा. आणि चटण्या कशा तिकडे?
40 रुपये 100 ग्राम.
40 रुपये 100 ग्राम. ही कोणती? अच्छा, घाटी मसाला आहे का हा? चांगला दाणेदार आहे. कितीला आहे?
100 ग्राम 40ला.
40 रुपयाला 100 ग्राम. आणि हे काय आहे अख्खा?
खटाई.
खटाई. कसं आहे खटाई?
ते स्वतःची. हे कैरी आहे घरातली, मिठाच्या पाण्यात.
सेम प्राइस आहे काय?
हा, हे कैरी आहे घरातली, मिठाच्या पाण्यातली.
अच्छा, ही मिठातल्या पाण्यातली ना. आणि मिरची आहे. हे कसलं आहे?
कारला कारला.
अच्छा, कारल्याचं लोणचं.
हो.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, दुर्गा मसाले आहे बघा, या स्टॉलचं नाव आहे. आणि इकडे हे काय आहेत? मिरची आहेत. कितीला आहे ताई मिरचीचं पॅकेट? 40 रुपयाला पॅकेट आहे. हे आंबोळी पीठ आहे 70 रुपयाला. आणि काजू कसे ते?
200 रुपये 200 ग्राम.
200 ग्राम आहेत, 200 रुपयाला. सालवाले आहेत.
हे पोहे होते.
हे बघा कोकम.
ते कमी पडतात, भेटतात ते.
कोकमचं कसं आहे?
100 रुपये पाव.
100 रुपये पाव. हे रताळे आहेत ना? कणगे. कितीला आहे कणगे?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो.
आणि पोहे
पोहे 70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा किलो. इकडे खाजा आहे, लाडू आहेत आणि सगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
बंगाली खाजा आहे, आपला मालवणी चिवडा पण आहे.
मालवणी चिवडा पण आहे बघा यांच्याकडे. कितीला आहे पॅकेट आहे?
80 रुपये पॅकेट आहे.
80 रुपयाला पॅकेट आहे. खाजा 50 असेल ना हे?
60 रुपयाला आहे.
60 रुपयाला खाजा आहे. आणि हे अच्छा बंगाली खाजा 50 रुपयाला.
हे 50ला बंगाली खाजा.
चालेल, thank you. बघा हा जो स्टॉल आहे ना, कानडे बंधू कोकणी मेवा आहे या स्टॉलचं नाव. इकडे पण आपल्याला सगळे कोकणी प्रोडक्ट बघायला मिळतील, पण आपण इकडे मसाल्याचा प्राइस काढणार आहे. मालवणी स्पेशल कोंबडी वडे कसं आहे दादा किलो?
140 रुपये किलो आहे.
140 रुपये किलो. लसूण चटणी कशी आहे?
लसूण चटणी 40 रुपये शंभरला.
40 रुपये 100 ग्राम. आणि संडे मसाला मालवणी
मालवणी हा 200 रुपये पाव किलो. हा चटणी हा 170 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो. 170 रुपयाला कोणता तो मालवणी मसाला स्पेशल?
मालवणी मसाला, मालवणी स्पेशल मसाला
आणि तो कसा स्पेशल मालवणी मच्छी मसाला
तो 170 रुपये पाव किलो.
170 रुपये पाव किलो.
हे कुळीत पीठ आहे, ते कुळीत पीठ आहे.
अच्छा, हे ते कुळीत पीठ आहे,
डांग 100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपये पाव किलो कोकम आहे. किंवा जांभूळ वडी कितीला आहे ही?
150 रुपयाला किलो.
ही 150 रुपयाला जांभूळ वडी. चिंच कसे आहेत?
हां, 60 रुपये पाव.
60 रुपये पाव. हे उकडीचे तांदूळ आहेत ना?
हां, उकड्याचे तांदूळ
कितीला आहे? कितीला?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा किलो आहे. मालवणी मसाला 175 रुपयाला आहे. स्पेशल मालवणी संडे मसाला 200 रुपयाला आहे. एक गरम मसाला किती रुपयाला आहे हा?
150 रुपये पाव किलो.
150 रुपयाला पाव किलो आहे. पाव पाव किलोचे पॅकेट आहेत. इथं घावणे पीठ आहे 50 रुपयाला.
लाडू आहे, शेव लाडू.
हे बघा लाडू आहे, शेव लाडू आहे, खाजा आहे. गुळाचा आहे ना खाजा?
हा का खातो गुळाचा.
कितीला हा खाजा? 50 रुपयाला पॅकेट आहे यांच्याकडे. हे बघा पोहे आहेत, कोकम आहे, तांदूळ आहेत. हे तांदूळ कसे आहेत दादा? हे तांदूळ
ते सुऱ्या तांदूळ पेजेसाठी तांदूळ आहे.
कसे आहे सुरई तांदूळ?
ते 60 रुपये अर्धा, 120 रुपये किलो आहे.
120 रुपये किलो. आणि हे बाजूला जे सफेद तांदूळ आहे?
ते सुऱ्या तांदूळ आहे, ते 60 रुपये अर्धा किलो.
अच्छा, 60 रुपये अर्धा किलो आहे सुरई तांदूळ आहे. चालेल, thank you. हा बघा हा बाजूला स्टॉल आहे, हा मुखवासचा आहे. इकडे आपल्याला बघा सगळ्या प्रकारचे मुखवास बघायला मिळतात. ही कोणती वडी आहे?
मुखवास, याच्या मुखवास, पेरूवडी, आंबावडी आणि हो मिक्स आहे.
अच्छा, पेरू वडी, आंबा वडी. ओके, ही मिक्स वडी कितीला आहे पॅकेट एक?
हे 50ला 5 आहे.
50ला 5, म्हणजे 10 रुपयाला एक.
हो, बेलाचं फळ आहे, बेलफळ, बोरकूट.
हे बेलाचं फळ आहे, बुरकुट पण आहे.
हो हो, हे 80 रुपये 100 ग्राम.
कसं आहे? अच्छा, 100 ग्रॅम 80 रुपयाला.
हो, आवळा पाचक पण आहे, आवळा जिंजर मिक्स आहे.
हां हां हां. आवळा पाचक कसं आहे?
हो, 80 रुपये 100 ग्राम.
80 रुपये 100 ग्राम.
हे 7 सीड्स आहे, 7 प्रकारच्या बिया आहेत.
अच्छा, 7 सीड्स.
हो, सगळं हे बघ,
हा, हे 7 सीड्स. हे कसे 7 सीड्स?
हे पण 80 रुपये 100 ग्राम.
हे पण 80 रुपये 100 ग्राम.
या, ते खा ना.
अच्छा.
छान. आणि हे पानचं आहे ना सगळे फ्लेवर?
हो हो, सगळे पान आहे. फ्लेवर म्हणजे नॅचरल पान आहे, आयुर्वेदिक पान, मगई पान, मिठ्ठा पान, बनारसी पान, हे ड्रायफ्रूट पान आणि हे कलकत्ता पान.
हे नॅचरल प्लान. कसे आहे?
हे कुठलंही पान घ्या, 100 ग्राम 80 रुपये.
अच्छा, 100 ग्रॅम 80 रुपयाला.
हो.
चालेल, thank you. हा स्टॉलला काय नाव?
हे घ्या ना खेळणी.
अच्छा, इकडे खेळणी आहेत का सगळ्या?
इम्पोर्टेड, हो, इम्पोर्टेड सगळे खेळणी आहेत. हे बघा, वरती ठेवलं ना, फिरून दाखव ना, फिरवा. हां, फिरवा बघा.
अरे वा, कलर येतो त्याला.
हो, हवा येते, चालताय.
कितीला आहे?
हे 150.
अच्छा, 150.
त्यामध्ये खाऊ पण आहे.
खाऊ पण आहे. हा, एक आहे म्हणे 150. हे पोकीमॉन हे कितीला आहे?
ते भवरा आहे, भवरा.
भावरा कितीला आहे? हा पण 150.
150 सगळं. चिमणी आहे.
ही चिमणी पण 150.
हो हो.
ही गाडी आहे.
हे बघ, हे बघ इकडे. हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि हे कितीला आहे?
हे सगळं 150.
हे पण 150.
काय?
अच्छा, छान. काय गोळ्या आहेत ना या? ही चप्पल, सगळे खाऊ आहेत हा.
हो हो, याच्यामध्ये सगळं इम्पोर्टेड खाऊ आहे.
आणि हा
डॉल्फिन पण आहे.
कितीला आहे डॉल्फिन? 150.
सगळं 150 रुपये.
अच्छा, 150.
आणि स्पेशल आमच्याकडे पंढरपूरचा मक्याचा चिवडा आहे.
अच्छा, पंढरपूरचा स्पेशल मक्याचा चिवडा, ड्रायफ्रूट चिवडा.
जो ते हो, पंढरपूर ड्रायफ्रूट चिवडा. कसं आहे?
खूप छान, एकदम झणझणीत, फ्रेश आणि मस्त.
झणझणीत. 120ला
120ला किती?
400 ग्राम.
400 ग्राम. छान, thank you.
या.
हा बघा, हा स्टॉल आहे कोकण वैभव सिंधू. गावन पीठ आहे 50 रुपयाला. बापरे, स्पायसी आहे चिवडा. हे आंबोळी पीठ 70 रुपयाला. लाल तिखट 150. आगरी मसाला पण 150. संडे मसाला कितीला आहे? 200.
40ला.
हळद 100 रुपयाला आहे. काळा मसाला कितीला आहे? काही वरती प्राइस नाही दिसत आहे. हापूस आंबा वडी 60 रुपयाला. ही बघा,
बाबा.
ही किती रुपयाला? 90 रुपयाला आहे. यांच्याकडे मध आहे बघा. मधची मोठी बॉटल कितीला आहे? 130 रुपयाला आहे.
हे केशर वेलची सिरप आहे, 70 रुपयाला आहे. ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, साई श्रद्धा बिस्किट आणि ड्रायफ्रूटचा स्टॉल आहे. इकडे आपण बिस्किट बघू शकतो. हे गव्हाचे बिस्किट आहेत हा, है ना? कसं पॅकेट आहे गव्हाचे?
ते 60 रुपये. 60ला एक आहे, 100ला दोन पॅकेट.
60 रुपयाला एक. अच्छा, 100ला दोन. हे पण सेम प्राईजमध्ये आहेत. अच्छा, हे पण सेम प्राईजमध्येच आहे. हे पण सेम ना, 60ला एक, 100ला दोन. ती चकली आहे.
हे 70ला एक आहे, 150 मध्ये दोन आहेत.
अच्छा, हे 70ला एक आहे आणि 150ला दोन आहेत.
शेजवान एक,
शेजवान आहे ना?
शेजवान आहे, टोमॅटो आहे, पालक, असे तीन प्रकार आहेत.
तीन प्रकार आहेत. आणि हा डब्बा कसा आहे?
400 मध्ये डबा.
हा 400 रुपयाला आहे. किती त्यात बिस्किट असणार?
95 पीस आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, 95 पीस आहे. गव्हाचे आहेत ना ते पूर्ण?
गव्हाचे 1.25 किलो वजन आहे त्याचं.
ठीक. अच्छा, 1.25 किलो आहे काय? ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा, हा बाजूला एक स्टॉल आहे. इकडे आपण नळ्या बघू शकतो. आता नळ्या आता तळणार आहे थोड्या वेळातच, ते टेस्टिंगसाठी आहे ना?
हो, ते 60ला एक आहे, 100ला दोन.
कसं आहे दादा पॅकेट आहे? अच्छा, 60ला एक, 100ला दोन. हे नळ्या आहेत. आणि हे पापड कसले आहेत?
हे आपलं मक्यापासून तयार केले
अच्छा, मका पापड.
आणि हे नाचणीचे आहेत, नाचणीपासून.
ते नाचणीचे आहेत. ठीक आहे, चालेल, thank you. आणि हे बघा, हा आहे मालवणी मच्छी सेंटर, सुकी मच्छी. त्या जवळचं कसं पॅकेट आहे?
जवळ 80 आहे.
हे 80 रुपयाला. किती आहे?
200 ग्रॅम.
200 ग्राम. आणि हे सेम 80.
सेम सेम भाव 80.
आणि बोंबीलचं 100 रुपयाला.
बोंबील 100 आहे.
ठीक आहे. मांदेली आहेत के?
मोदके आहेत.
अच्छा, मुतके आहेत. कितीला आहे?
मोदके 50.
50.
मोदके सौंदळे आहेत.
हे सोंदळे कितीला?
50च आहे.
50चे आहेत.
50.
बांगडा कसे आहेत?
हे 100चे 7 देणार आहे.
100चे 7.
हो. हे 4 आहेत.
आणि हे वाले? अच्छा, हे 100चे 4.
4.
आणि सुरमईचे तुकडे 150 रुपये पाव.
150 पाव आहे.
आणि अख्खी 300.
हे 300 आहे अर्धा हो.
हे काय हलवा आहे?
हलवा आहे तो.
कसं आहे हलवा आहे?
125 पूर्ण.
125 रुपयाला एक. आणि हे काय इकडे?
हे मुशीच आहे.
अच्छा, शार्क माशाचं आहे?
शार्क मासा आहे. शार्क शार्क
मोठा असेल ना खूप?
खूप खूप मोठं आहे.
कितीला आहे ते?
हा 200 पाव आहे.
200 रुपये पाव. चालेल.
आणि माती.
नमस्कार, मालवणी मेवा इकडे पण. आणि इकडे आपण वेगळं एक बघूया, थोडं मसाल्याचे प्राइस बघूया. इथे गावठी घावणे पीठ आहे काय? कसं आहे?
हो, हे 60 रुपये अर्धा आहे.
60 रुपये अर्धा. आणि डांगर पीठ 100 रुपये पाव.
100 रुपये पाव.
हे बघा, गावठी वडेपीठ.
उडदाची पिठी आहे, दातावर दळलेली पिठी आहे.
अच्छा, ही दात्यावर दळलेली पिठी आहे काय?
हा, हे 80 रुपये पाव आहे. साधे आणि साधी पाहिजे असेल ती पण 70 रुपये पाव आहे.
80 रुपये पाव. अच्छा, साधी घेतली तर 70 रुपये पाव आहे.
हा, आणि स्पेशलवाली 80 रुपये पाव.
अच्छा, स्पेशल वाले 80 रुपये पाव.
आणि मसाला पण चांगला आहे आमचा, घरगुती डंकावर कुटलेला आहे. हे 700 रुपये किलो आहे.
हा कोणता आहे 700 रुपये किलोवाला हा?
स्पेशल मालवणी मसाला आहे.
अच्छा, स्पेशल मालवणी मसाला.
हा नॉर्मल तिखट, जास्त तिखट पाहिजे असेल तर हा वाला 800 रुपये किलो आहे.
अच्छा, हा पण तोच आहे, फक्त जास्त तिखटवाला आहे काय?
100 रुपये पाव. हा, जास्त तिखट.
800 रुपये किलो आहे हा.
हो, तो मच्छी मसाला हा 700 रुपये किलो आहे.
अच्छा, मच्छी मसाला 700 रुपये किलो.
आणि आमच्याकडे नवीन युनिक आयटम आहे घरगुती ताटामधली.
हे बघा, ताटातील आंबा पोळी 100 रुपयाला आहे ना?
हो, दोन पीस आहे.
किती पीस आहे आतमध्ये? 2 पीस आहेत ना?
त्याच्यामध्ये काय शुगर गुळ काय ॲड नाही, ओरिजिनल मँगो हा, नॅचरल पाणी.
नॅचरल आहे. तशी हापूस आंब्याची आहे काय?
हो, आपण आणल्याचे.
मस्त.
आणि दुसरा चुलीत भाजलेला काजू आहे.
कोकम, गोड कोकम कसे आहेत?
40 रुपये पॅकेट आहे.
40 रुपये पॅकेट. ते काय चुलीवरचे भाजलेले काजू नाही आहे का त्यात?
हो, ते उद्या येणार आहेत, उद्या येणार आहेत.
उद्या येणार आहे. कसे किलो आहेत ते चुलीवरचे?
ते 1400 रुपये किलो आहे.
1400 रुपये किलो.
हो.
अच्छा चालेल, चल thank you. ना पापडचं इथं सगळ्या प्रकारचे बघा पापड आपण बघू शकतो. 100ला 3 आहे, छोटे घ्या किंवा मोठे पॅकेट घ्या. हे बघा इकडे मक्याचे आहेत. ते बघा, ते मला माहित नाही आता हे कोणते पापड आहेत. इकडे साबुदाणा आहेत, नाचणी आहे. हे बघा हे काय आहे, साबुदाण्याचे आहेत हे पण. इकडे कुरडाई आहेत, हे 70 रुपयाला पॅकेट आहे कुरडाईचं. हे बघा, हे छोटे छोटे पॅकेट आहेत, नळ्या आहेत, सगळे मिक्स पापड आहे इकडे. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा ज्वेलरीचं आहे. हा बघा हार बघा किती सुंदर हार आहे. कितीला दादा आहे हारची प्राइस?
हा,
काय प्राइस आहे ही?
याचे 300, 250 रुपये.
250 रुपयाला. हा विथ इयरिंग,
हो, विथ इयरिंग.
सुंदर आहे हा, छान.
लाईट नाही म्हणून थोडा माफ.
नाही नाही काही नाही. हे कितीला आहेत? हा
हे 220ला.
हा 220 रुपयाला आहे.
हा दिली.
अच्छा प्राइसिंग दिली 180 रुपयाला. हा
हां, प्राइसिंग
हा 150 रुपयाला विथ इयरिंग.
With earring.
हा बघा हा 150 रुपयाला विथ इयरिंग, सुंदर हार आहे. आणि मंगळसूत्र कसे छोटे छोटे 100 रुपयाला.
100, 100 रुपये.
हे बघा हे 100 रुपयाला मंगळसूत्र आहेत. यामध्ये मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो. हे बघा हे 150 रुपयाला आहेत.
हे 150 रुपये. दोन येतात.
हे बघा, हे 150 रुपयाला आहेत. इयरिंग्स कसे ते कानातले?
हे 50 रुपये.
50 रुपये.
हो,
अच्छा हे 50 रुपयाला आहेत. हे बघा हे 50-50 रुपयाला.
50. साडेतीन 50.
हे बघा ही साडी पिन आहे 50 रुपयाला.
या दोन्ही नथी मराठमोळी आणि हे 50 रुपये.
हे बघा हे दोन्ही नथी आहेत 50-50 रुपयाला आहेत.
हे सगळे 100 रुपये.
अच्छा हे सगळे 100 रुपये, यातल्या कोणतेही घ्या 100 रुपयाला आहे. चला हा बघा हा एक आहे सुजय स्वाद. अच्छा सुजय स्वाद. इकडे पण आपण कोकणी मेवा बघू शकतो. आणि लाडू आहे. लाडू कोणते दादा हे?
मेथीचे आहेत.
कितीला पॅकेट आहे?
मेथीचा 150 रुपये.
150 रुपयाला. किती आहे? 9 पाव किलो.
पाव किलो आहे.
हे मूग लाडू 150 रुपयाला आहे. पण ही कोणती चटणी आहे?
तिळकुट चटणी आहे.
तिळकुट. कितीला आहे?
तिळकुट चटणी आहे ती 40 रुपये.
40 रुपये. पोहे आहे, कोकम आहे, तांदूळ आहेत. हे बघ, शेवाचे लाडू कितीला आहे?
चिरमुल्याचे ते 20 रुपये.
20 रुपयाला कुरमुळ्याचे लाडू.
ही आवळा कॅन्डी
हा, ह्याचे 60 रुपये अर्धा.
ही 50 रुपये. स्पेशल मच्छी मसाला 200 रुपयाला आहे. साधं कोळीत पीठ आहे 80 रुपयाला. चालेल. आणि इकडे बघा लोणचे, सगळ्या प्रकारचे लोणचे आपल्याला बघायला मिळतात इकडे, गोडपासून ते तिखट. आणि हा पण एक आहे बघा शशिकांत मसाले.
मला एखादं छोटं पण दे, एखादं छोटं पण दे.
दादा, ती आंब्याची बॉटल कशी आहे? आंब्याची बॉटल कशी आहे?
70
एक दे ना.
70 रुपयाला.
200 ml.
उद्या येणार आहे ना
200 ml.
असा ब्लॉग पण तो जरा शोधतोय मी, जरा माल काढून सगळ्यात लावता ना शोधून देते तुमका, देते असा माझ्याकडे देते देते.
200 ml 70 रुपयाला. केशर वेलची कसं पॅकेट आहे मिरचीचं?
40
40 रुपयाला. हे काय पाचक ॲसिडिटी गॅस किती रुपयाला आहे?
5 ॲसिडिटी गॅस 80 रुपये.
80 रुपयाला 200 ग्राम, 200 ml. आणि हे कितीला आहे?
40.
40 रुपयाला आहे. हे बघा जांभूळ चूरण आहे 40 रुपयाला. आवळा मावा आहे.
किती वेळा मागे गेले तुम्ही चालू लाईन
हे पेरूचे आहेत ना?
ही कच्च्या कैरी हिरवी
लाईनमध्ये सांगताय.
अच्छा, कच्च्या कैरी कितीला एक?
लाल वाली पेरू
हे कितीला एक आहे?
5ला आहे.
5ला एक. आंबोळी पीठ, कोकम, हा मसाला नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही आहेत. ह्याच्यामध्ये अजिनोमोटो नसतो या मसाल्यामध्ये. कसं पॅकेट आहे?
80ला हे 100ला पॅकेट, 100ला आहे.
100 रुपयाला पॅकेट आहेत ना?
पापड 80ला एक, 150ला दोन.
अच्छा, पापड आहे बघा 80 रुपयाला एक आहे, 150ला दोन आहेत.
पाव किलोचं आहे वजन.
पाव किलो पॅकेट आहे ना हे? हे बघा, इकडे हे सगळं पेस्ट आहे. कसं आहे दादा हे?
हे 50 रुपये.
50 रुपयाला आहे.
ही 20 रुपयाची दांडी आहे.
कोणती दांडी?
ही कुठल्याही कोल्ड्रिंकच्या बाटल्या लागते.
अच्छा, 20 रुपयाला सिंगल दांडी आहे. हे काय आहे?
हे ओवांसाठी आहेत, ओवा होतात ना त्याच्यासाठी, लहान मुलांच्या.
अच्छा, ओनसाठी. हां हां हां, उवा होता त्यासाठी. कितीला आहे 50 ml?
70 रुपये.
70 रुपयाला. हे खत आहे ना?
हे खत आहेत सगळे, सेंद्रिय खत आहेत.
हे कितीला आहे?
ते 100 रुपये.
100 रुपये. आणि हे?
हे पण 100 रुपये.
हे पण 100.
हे पण 100. हे कोकोपीट आहे.
हे पण 100. हा, ही वीट आहे ना, ही भिजत घातली त्याची माती होते ना?
हां, कोकोपीट. हां, कोकोपीट
कोकोपीट कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला एक वीट.
हे उंदरासाठी पुट्टे आहेत.
अच्छा, उंदराचे पुट्टे आहेत.
हां, चिटकोला चिटकतात, उडायचे, वहीसारखं उडायचे.
आणि हे कितीला आहे?
हे 150 रुपये आहे.
अच्छा, 150 रुपये.
हे उंदीर, हां, फोर व्हीलर गाडीमध्ये उंदीर वायर वगैरे चावतात ना, फोर व्हीलर गाडीमध्ये
ओके, हां हां, गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये हे उंदीर आहे, कॉक्रोच आहे, पालीसाठी पण आहे.
पालीसाठी, पाल पळवण्यासाठी 150 रुपये.
150 रुपयाला आहे ना ते?
चला, thank you. हा बघा, इथं पण आहे, हेच ते गावकर बंधू, इकडे पण कोकण प्रोडक्ट आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो, या साईडला पण आहे बघा, मुखवासचेच प्रोडक्ट आहे सगळे. आणि इकडे आपल्याला भेटू शकतं सगळे पूजेचं सामान भेटू शकतं.
पाणी वरून फिरवायचं असतं बघा, ते असं डायरेक्टली तुम्ही ठेवलं ना तर व्यवस्थित स्ट्रेट राहतं ते.
हे बघा, हे मंत्राचं आहे.
काळा पण नाही, म्हणजे पाणी पण हे होणार नाही त्यामध्ये.
दादा, कितीला आहे मंत्राचं?
हा 150ला आहे ते. 22 मंत्र आहेत त्यामध्ये गायत्री.
22 मंत्र आहेत, 150 रुपयाला.
हा 22 मंत्र आहेत.
आणि हे धूपदानी
हे 350चं आहे. हे नाईट लॅम्प कम डिफ्युजरची क्वालिटी चांगली आहे सर. किती वेळ तुम्ही लावा, काय प्रॉब्लेम नाही. आता हा पण आहे, हा फुल डे लावून ठेवा, काय प्रॉब्लेम हे नाही. तुम्ही कापूर टाका, धुपाची पावडर टाका, लोबान टाका, ॲरोमाचे ते 180चे आहे पूर्ण दिवसभर.
हे कितीला आहे मग वूडमध्ये? 180 ते 350.
हा हा ऑफिस बिफिसमध्ये लावायला खूप सुंदर आहे ते.
अगरबत्ती आहेत, हे भीमसेन कापूर आहेत.
भीमसेनी कापूर आहे, चांगल्या क्वालिटी. त्या समईच्या कड्या वगैरे आहेत. समईला आपण जे ज्योत लावतो ना, ते सगळं तेल खाली गळतं बघा.
हे बघा. हा,
ही ज्योत अशी स्ट्रेट राहते, काळा नाही होणार, तेल नाही गळणार. कुठल्याही समईला तुम्ही लावू शकता ते.
कसं आहे, काय पॅकेट आहे हो?
ते 150ला पॅकेट आहे, 5 पीसचा सेट आहे.
अच्छा, 150 रुपयाला 5.
पॅकेट आहे, 5 पीसचा सेट आहे. लक्ष्मीची पावलं वगैरे, हे घुंगरू कडी वगैरे आहेत, ह्या हातामध्ये घालून आरती वगैरे करण्यासाठी वापरतात ते असे. हां, घुंगरू कड्या. ह्या आता नवीन पंचधातूमध्ये मूर्त्या आहेत लक्ष्मी ह्याच्या. तिचं फिनिशिंग वगैरे, चेहरा वगैरे बघा, लक्ष्मीचा वगैरे वेगळं ते वेगळे हे आहेत मूर्त्या.
छान. दिवा कसा आहे हा?
दिव्यांमध्ये 250 रुपये, 250ला येईल तो.
250 रुपयाला.
होय.
चालेल, thank you. हा इकडं फूडचा स्टॉल आहे.
कितने का बर्गर?
पापड मसाला
हाँ.
50 रुपयाला बर्गर, पापड मसाला 50, दाबेली 20 रुपये. हे राईस कसं? 50, 50 रुपये राईस. मंचुरियन पण 50, नूडल्स पण 50, ड्राय मंचुरियन, पापड मसाला. कोकण वैभव सिंधू. आणि इकडे आपल्याला ना सगळे नॉनव्हेज बघायला मिळत आहे. हे बघा, मस्त अशी थाळी सजवलेली आहे. चिकन थाळी आहे 200 रुपयाला आहे. हे बघा, सुरमई थाळी आहे 250 रुपयाला आहे. हे प्रॉन्स आहेत. कशी प्रॉन्सची प्लेट? 9 पीस 250 रुपयाला आहे. हे बघा, कोंबडी वडे 150 रुपयाला आहेत. हे बघा, सुरमई फ्राय 150 रुपयाला. बांगडा आहे बघा पीस एक 60 रुपयाला आहे. हे बघा, शिंपले थाळी आहे, बांगडा थाळी आहे. हे बघा, सुका चिकन आहे 200 रुपयाला आहे. बघा, चिकन मसाला आहे. हा जवळा आहे 120 रुपयाला आहे. बघा, कोळंबी मसाला आहे 150 रुपयाला आहे. कलेजी 120, चिकन खिमा आहे. हे बघा, इकडे सगळे खिमा आहेत. खिमा पाव 30 रुपयाला आहेत ना, 30 रुपयाला आहे. ते बघा, समोर अशी मस्त सुरमई अशी तळतात आहे. हे खिमा आहे. खिमा पाव कसे आहेत?
30 रुपये का?
30 रुपयाला. हा कोणता खिमा आहे?
हाँ, यही चिकन कीमा, चिकन कलेजी, कोलंबी, जावला.
अच्छा, ही कोळंबी आहे आणि या जवळा आहे.
एक प्लेट 50.
अजून थाळी बनते आहे ना?
हाँ, चालू आहे. आणि अजून लावतोय.
लावतोयस काय? कोंबडी वडे कसे आहेत?
150.
150 रुपयामध्ये काय आहे?
वडे आणि रस्सा, सोलकढी,
आणि ग्रेव्ही चिकन.
सुका ग्रेव्ही चिकन आणि वडे.
अच्छा, 150 रुपयाला.
थैली दे ना.
मनीष.
हे बघा, आपण एक इथं पण कोकण प्रोडक्ट आहे सगळे. ते आपण इकडे बघूया, लोणचं बघूया यांच्याकडे. बघा, हे लिंबू लोणचं आहे, 70 रुपयाला आहे.
5 रुपये सुट्टे नाहीत ना, अजून एक घे ना.
हे आंबा लोणचं आहे. इकडे सरबत आहे. आगळ कसं आहे?
140.
140ला अर्धा आहे ना हे?
हम्म.
आणि काय गोड कोकम
गोड कोकम.
तिला 50 रुपयाला आहे.
हा.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे, सागरी किनारा. सागरी किनारा आहे. आणि ही बघा इकडे थाळी बघा. ही कोणती थाळी आहे ताई?
काय वाटा नवसा.
अच्छा, काळा वाटाणा उसळ. कितीला ही थाळी? किती रुपयाला ही? ही 150 रुपयाला आहे. वडे ही थाळी कितीला येणार? आणि तिकडे कोंबडी वडे थाळी 250 रुपयाला आहे. आणि कोंबडी वडे ही बघा, ही 200 रुपयाला आहे. अच्छा, ही काळा वाटाण्याची 200 रुपयाला ही प्लेट आहे ना? आणि फक्त वडे 70 रुपयाला 5.
म्हणजे हे सगळे ह्यामध्ये फक्त राईस नसणार ना कोंबडी वडेमध्ये?
कोंबडी वडे थाळी हवी तर थाळीमध्ये आहे ना.
हा, थाळीमध्ये फक्त ह्यामध्ये नसणार ना?
हा, मच्छी हवी होती
जवळ आहे हा बघा, वजरी प्लेट आहे 130 रुपयाला वजरी प्लेट. चिकन खिमा प्लेट आहे 150.
आम्हाला एक्स्ट्रा पाहिजे असेल तर
तर देणार ना.
इकडे पण आहे बघा, सगळे खिमा आहेत. हे काय दादा? हा दादा, वजरी आहे काय?
वजरी.
ही कलेजी आहे.
कलेजी.
ही
चिकन किंवा मटन किमा.
चिकन खिमा, मटन खिमा. मटन खिमा कसं आहे?
प्लेट 120.
प्लेट 120ला प्लेट. आणि पाव खिमा 30 रुपये.
पावामध्ये 30 रुपये.
आणि हा बघा, हा स्टॉल आहे. इकडे सगळी खेळणी आहेत. बघा, इकडे लाकडाची खेळणी आहेत. कसे आहेत दादा हे?
150 रुपये मी बघा.
150 रुपयाला. हे 150. आणि हे सरस्वती पाटी
ही फ्रीज मॅग्नेट आहे.
फ्रीज मॅग्नेट आहे. कितीला?
ही 200, ही 80 रुपये.
200.
हे 150.
अच्छा, ही 80, ही 150.
त्याच्यात स्वामी पण आहे सगळे.
आणि स्वामींचं पण आहे.
हा पण स्वामी 80 रुपयाला.
हे बघा, हे पण स्वामींचं 80 रुपयाला.
हे मराठी 12 महिने.
मराठी 12 महिने. आणि ही कसं आहेत?
200, 150, 120.
अच्छा, 200, 150, 120.
हा नवीन आहे ॲक्शन हिरो.
आणि इकडे सगळ्या गाड्यात कशा आहेत या प्राइस मध्ये?
ह्या 150 मध्ये आहेत, 300 अजून लावायचे.
हे 150, हे 300. चला ह्याच्यात ना, चालेल, चला thank you. या साईडला आपण बघू शकतो श्री दत्त मंदिर असं उभारलेलं आहे, खूप सुंदर. इकडे स्टेज आहे आणि या साईडला बघा बालनगरी आहे, आकाश पाळणा आहे. हे बघा बोट आहे, इकडे सगळी बालनगरी आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. बाय.